फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti news. महारक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे उत्साहात उद्घाटन. महाराष्ट्र राज्यात आर्थिक, वैद्यकीय, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात अतुलनीय कामगिरी करून प्रत्येक नागरिकाच्या मनात सन्मानाचे स्थान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मिळवले आहे. अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस हा कायमस्वरूपी लक्षात राहावा व समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा व्हावा, अनेक लोकांना या उपक्रमांच्या माध्यमातून मदत व्हावी या उद्देशाने संपूर्ण मतदारसंघात मोठ्या उत्साहात माननीय मुख्यमंत्री साहेबांचा वाढदिवस साजरा करण्याचा यशस्वी प्रयत्न ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी केला. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महारक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, नेचर फर्टिलायझरचे जयंत बाबा बर्वे, भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र राज्य परिषदेचे सदस्य अनिल म बाबर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह संजय मोहिते, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अमित गुळवणी, ओम टकले, कॉन्ट्रॅक्टर उदय नलावडे, सुधीर बाबर, अविनाश चोथे, धावीर शितोळे, माधव रोकडे, विटा वकील संघटनेचे अध्यक्ष विजय जाधव, अशोक वरुडे, प्रकाश टेके, युवा उद्योजक निलेश मार्ले, आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राध्यापक निरंजन महाजन व वैभवदादा पाटील युवा मंच कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti news, Vita. Academy, showroom, classes, school, mall यासाठी विटा सिटीच्या मध्यवर्ती ठिकाणी 10,000 स्क्वेअर फूटपासून 25,000 स्क्वेअर फूटपर्यंत हॉल तयार आहे. संपर्क कलश मंगल कार्यालय विटा, संदेश शहा, मोबाईल नंबर 9226599900, सुनील शहा, मोबाईल नंबर 9145945511.